नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हूं मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर या ठिकाणी जरूर व्हिडिओला एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये आता मेच्या महिन्यात कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची दर पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात कशा पद्धतीनं राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. चला तर मग या आपल्या मनातील सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं एक एक करून आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची दर पातळी ही पासष्ट सेंटच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर मेच्या महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये खूप मोठा बदल होण्याची शक्यता नसल्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात किंबहुना कापसाची दर पातळी पासष्ट सेंटच्या आसपास राहील. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातून देशांतर्गत बाजारामध्ये मेच्या महिन्यात कापसाचा दर वाढण्यासाठी किंवा घटण्यासाठी कोणतीही अनुकूल अथवा प्रतिकूल घटना अथवा घडामोड घडणार नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की देशातील असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा ज्या पद्धतीनं कमी होत चाललाय त्याच पद्धतीनं कापसाचा शिल्लक साठा सुद्धा कमी व्हायलाय. एक तर यंदाच्या वर्षी कापसाचा असणारं उत्पादन कमी झाले, पण दुसरीकडे टॅरिफ वॉरच्या संघर्षामुळे चीन मोठ्या प्रमाणात भारताकडून कापसाची आयात करताना दिसत आहे. दिवसेंदिवस देशातील कापसाचा शिल्लक साठा आणि त्याचबरोबर विक्री ही घटताना दिसते, पण उद्योगाची मागणी ही देशांतर्गत बाजारामध्ये कायम दिसायला लागली. याच्यामुळे मेच्या महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप दिसणार आणि यामुळे सध्याच्या कंडिशनला जो कापसाचा भाव हा सात हजार तीनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान आहे, जर ही बाजारभाव पातळी आपल्याला एकतीस मे पर्यंत आठ हजाराच्या आसपास पोहोचताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला देऊ इच्छितो, पावसाळ्यामध्ये कापसाचा शिल्लक साठा हा ठेवणं खूप जिकरीचं असतंय. त्याच्यामुळे आपण सर्वांनी पावणे आठ ते आठ हजाराच्या आसपास कापसाचा दर मिळाला की कापूस विकायला काही हरकत नाही. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपल्याला आवडलाय त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे व बळीराजाचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.